आजच्या तारखेला भारतामध्ये आपण पाहिलं की नीटची परीक्षा झाली, पण ती काही नीट झालेली नाही. म्हणजेच नीटनेटक्या आणि सरळ पद्धतीनं पारदर्शक व्हायला पाहिजे होती, तशी काही झालेली नाही. आपल्या पोरापोरींना डॉक्टर करण्यासाठी आईबाप वाटेल त्या थराला जातात. स्वतः मुलंही त्यात सहभागी होऊन नीटची परीक्षा पद्धती पार पाडणाऱ्या पैकी काही भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून नीट चुकीचा अवलंब करून पास होतात. असे हे चुकीच्या मार्गाने पास झालेले डॉक्टर्स पेशंटच्या जीवाशी तर खेळतीलच, पण पेशंट आणि नातेवाईकांची किती आर्थिक लूट करतील हा गंभीर प्रश्न धडधाकट माणसाला धडकी भरवून आजारी पाडणार आहे. याचा अर्थ असाही नाही की सगळेच डॉक्टर तसे आहेत, पण काही तसे आहेत हे खूप घातक आहे. त्यांना पेशंटचं दुःख दिसत नाही, त्यांना दिसतो केवळ पैसा. सध्याचा काळ हा अशा पैसा पिशाच्च रूपी डॉक्टर पेशंटसाठी काळ बनून जीवित व वित्तहानी करायला आवासून उभे आहेत. या व्यतिरिक्त काही डॉक्टर्स असे आहेत की ते केवळ पेशंटला बरे करीत नाही, तर त्याला मानसिक आधार देतात, त्याला नव्या उमेदीने जीवन जगण्यास प्रेरणा देतात. गरीब पेशंटसाठी त्याची दिवसाची रोजंदारी विचारून अत्यंत कमी पैशात इलाज करतात. असे सुज्ञानी डॉक्टर्स पेशंटवर केलेल्या इलाजाच्या मोबदल्यात जी फीज घेतात ती पेशंटसाठी अशी असते की लहान मुलांना गोळ्या बिस्किटं घ्यायला जेवढा खर्च येईल तेवढीच. हे ऐकून आश्चर्य वाटेल ना? आज आपण अशीच एक प्रेरणादायी गोष्ट जाणून घेणार आहोत. त्या डॉक्टरने पेशंट तर बरे केलेच, पण पेशंट आणि नातेवाईकांना शिक्षण दिले, त्यांच्या अर्थार्जनासाठी व्यवसाय उभे करून दिले, आपल्याकडे येणाऱ्या गरीब पेशंटला बचतीचं महत्त्व पटवून दिलं. अशा या डॉक्टरला भरमसाठ पैसे कमवण्याची संधी असताना देखील शहरात न जाता आपल्या गावातच क्लिनिक सुरू करून सेवा द्यायला सुरुवात केली. गावातली लोक आजारी पडू नयेत म्हणून औषध, गोळ्या, इंजेक्शन व्यतिरिक्त आपण कसे तंदुरुस्त राहू शकतो असे मोफत सल्ले देखील दिले. गावातील लोक तर आरोग्याच्या दृष्टीने सशक्त झालेच, पण शैक्षणिक आणि आर्थिक दृष्ट्याही स्वावलंबी बनून सामर्थ्यशाली बनले. असं म्हटलं जातं की आपल्या देशात बचतीचं महत्त्व पटवून देणारे आणि पिग्मी बचत सुरू करणारे ते पहिले व्यक्ती आहेत. त्यांच्या कर्तृत्वाची आणि कार्याची दखल घेऊन भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार दिला. अशा या सुज्ञानी सुविचारी डॉक्टरचं नाव आहे डॉक्टर तेन्सो माधव अनंत पै. आपण मणिपाल विद्यापीठाचं नाव ऐकलेलंच आहे, सिंडिकेट बँकेचंही नाव ऐकलेलं आहे. मणिपाल विद्यापीठ आणि सिंडिकेट बँकचं रोपटं डॉक्टर तेन्सो माधव अनंत पै यांनीच लावलेलं आहे. एक पिग्मी कलेक्शन सेंटर ते जागतिक दर्जाचं मणिपाल विद्यापीठ आणि सिंडिकेट बँकेच्या निर्मितीपर्यंतची डॉक्टर तेन्सो माधव अनंत पै यांची प्रेरणादायी स्टोरी तुम्हाला नक्कीच नवीन ऊर्जा देणारी आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra.
तेन्सो माधव अनंत पै हे एक भारतीय चिकित्सक, शिक्षणतज्ञ, बँकर आणि परोपकारी होते. ते भारतातील शिक्षण सम्राट नव्हे तर शिक्षणतज्ञ, शिक्षण महर्षी होते. मणिपाल विद्यापीठ आणि आपलं गाव आपलं शहर उभारण्यासाठी त्यांचं मोलाचं योगदान आहे. तो काळ होता विसाव्या शतकाची सुरुवात. तेन्सो माधव अनंत पै यांचा जन्म तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याण्णव ते एकोणतीस मे एकोणीसशे एकोणऐंशी या कालावधीत त्यांनी केलेलं कार्य अविस्मरणीय आणि विधायक आहे, जे आजही आपल्याला प्रेरणा देत राहतं. एक पेला दुधामुळे सुरू झाली चक्क एक बँक आणि एक विद्यापीठ. एक बोधकथा आपल्या काही जणांच्या ऐकव्यात आलेली असेल. मलाही माझ्या एका मित्राने पाठवलेल्या पोस्टमधून ती बोधकथा वाचता आली. पाऊस पडावा म्हणून राजा प्रजेला घरात असलेलं सर्व दूध देवळाच्या गाभाऱ्यात ओतायला सांगतो. गाभारा भरला की पाऊस येणार हे नक्की असतं. घरातील मुलं बाळं उपाशी ठेवून गावकरी गाभाऱ्यात दूध टाकत राहतात, पण गाभारा काही भरत नाही. संध्याकाळी एक आजी घरातल्या लेकरांना आणि गाईच्या वासरांना दूध पाजून नंतर उरलेलं तांब्याभर दूध घेऊन गाभाऱ्यात अर्पण करते आणि काय आश्चर्य, गाभारा दुधाने भरून वाहायला लागतो. या कथेचं पौराणिक तात्पर्य काही असो, पण आजच्या काळातले तात्पर्य असे आहे की नव्या युगाच्या गाभाऱ्यात प्रत्येकानं तांब्याभर दूध टाकलं तर समृद्धीचा लोट वाहायला वेळ लागणार नाही. फक्त त्या आजीबाईंसारखं कोणीतरी मार्गदर्शन करायला हवं. अशीच एक तांब्या दुधाची कहाणी आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत. ही कथा तेन्सो माधव अनंत पै यांची आहे याबद्दल शंका नाही. हा तरुण बंगळूरला डॉक्टर व्हायला गेला. मुळात अत्यंत हुशार असलेल्या तेन्सो माधव अनंत पै यांचं शिक्षण लवकरच आटपलं. त्यांच्या मालपे या गावातच त्यांनी दवाखाना सुरू केला. खरं सांगायचं तर या छोट्या गावातल्या डॉक्टरकीत त्यांना रस नव्हता. त्यांना जपानला जाऊन उच्च शिक्षण घ्यायचं होतं, पण त्याला आईवडिलांनी मोठा विरोध केला. नाईलाजानं आपला दवाखाना त्या छोट्या गावात चालू ठेवला होता. मालपे हे छोटंसं मच्छीमारांचं गाव होतं. सर्दी, खोकला, हागवण, उलट्या हे वर्षभर छळणारे रोग त्या गावातही होते. पण डॉक्टर पै यांना मात्र व्यवसायात काही केल्या आर्थिक यश मिळत नव्हतं. तुटपुंज्या कमाईवर दवाखाना कसाबसा चालत होता. एकीकडे उच्च शिक्षण घेण्याची संधी हुकली होती आणि दुसरीकडे पुरेशी कमाईही होत नव्हती. अशा वेळी इतर तरुणांसारखंच होतं तेच झालं. त्यांना अत्यंत नैराश्याने ग्रासलं. अशाच चिंतेत असताना एक दिवस त्यांच्या लक्षात आलं की त्यांचं उत्पन्न न वाढण्याचं कारण म्हणजे त्यांच्याकडे येणारे गरीब पेशंट आहेत. पण साहजिकच गरिबांचा डॉक्टर गरीबच राहणार.
थोडं निरीक्षण केल्यानंतर त्यांच्या हे लक्षात आलं की गावात पुरुष फक्त मच्छीमारी करायचे, मासे विकणे आणि पैसे कमवणे हे काम बायका करायच्या. बायकांच्या हातात पैसे आले की खर्च वगळता राहिलेली जमा पुरुष दारूत उडवून टाकायचे. डॉक्टरांनी त्यांच्याकडे येणाऱ्या बायकांना त्याची बचत किती हे विचारल्यानंतर त्या हातात असलेल्या चिल्लर दाखवायच्या. त्या चिल्लरीतून डॉक्टरांनी चार आणे स्वतःकडे जमा करायला सुरुवात केली. दोन चोपड्यांवर हा बचतीचा कारभार सुरू झाला. एक चोपडी डॉक्टरांकडे तर दुसरी खातेधारकांकडे. सुरुवातीला येणारे नकार देत होते. ही नकाराची कारणं मोडून डॉक्टरांनी गावातल्या बायकांना बचतीची सवय लावली. काही दिवसातच काही हजार रुपये जमा झाले. आजच्या काळात हजार रुपये म्हणजे फार मोठी रक्कम नाही, पण एकोणीसशे वीस साली ही रक्कम फारच मोठी होती. अशा पद्धतीनं जन्म झाला एका बचतीच्या सवयीचा, ज्याला नंतरच्या वर्षामध्ये नाव मिळालं पिग्मी डिपॉझिट स्कीम. इथे या कथेचा पहिला अंक संपला. बायकांना बचतीची सवय लागली, पैसे जमा झाले, पण पुढे काय? इथे सुरू झाला या कथेचा दुसरा अध्याय. ज्यांच्या दवाखान्यात येणाऱ्या बायकांना त्यांची मुलं वारंवार आजारी का पडतात याचं कारण समजावलं. त्यांच्या आहारात रोज एक ग्लास किंवा एक तांब्या दूध मुलांना द्यायला सांगितलं. पुन्हा एकदा बायकांनी तक्रार केली. म्हणाले, डॉक्टर साहेब, पैसे खायला पुरत नाहीत तर दूध आणायचं कुठून? यावेळी डॉक्टरांचे उत्तर तयार होते, घरी गाया पाळा. हा उपाय तर बायकांनी हसण्यावरीच नेला. एक तांब्या दुधाचे पैसे जवळ नाहीत तर गाय कुठून आणणार? डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, मी कर्ज देतो, त्यातून गाया घ्या. पुढचा प्रश्न होता, कर्ज परत करायचं कसं? यावर डॉक्टरांनी त्यांना एक योजना समजावून सांगितली. बघा, तुमच्या जमा पैशातून मी कर्ज देतो, तुम्ही घरापुरते दूध ठेवून बाकीचे मला विका, त्यातून जे पैसे येतील त्यातून कर्ज फेडता येईल. लक्षात घ्या, हा एकोणीसशे वीस तीसचा काळ होता. बायकाच काय पण पुरुषी निरक्षर अडाणी होते. ही योजना त्यांच्या गळी उतरायला वेळ लागला, पण एका बाईनं हे कर्ज घेतलं, दूध विकायला सुरुवात केली. त्यानंतर मी पण मी पण असं म्हणत सगळ्या बायकांनी गायी घेऊन दूध विकायला सुरुवात केली. हळूहळू कर्ज फिटायला लागलं, घरातल्या पोराबाळांना दूध मिळायला लागलं, बचत वाढायला लागली. काही वर्षातच ही योजना इतकी यशस्वी झाली की या योजनेतून सहकारी दूध संस्था निर्माण झाली. दुसरीकडे डॉक्टरांच्या बचत योजनेत इतके पैसे जमा व्हायला लागले की त्यांनी चक्क एक बँक सुरू केली. तिचं नाव होतं Canara Industrial and Banking Syndicate Limited.
एकोणीसशे पंचवीस साली या बँकेची पहिली शाखा कर्नाटकात उडुपी येथे सुरू झाली. एकोणीसशे सदोतीस साली मुंबईच्या चेक क्लिअरिंगमध्ये या बँकेची नोंदणी झाली. याच दरम्यान मणिपाल येथे डॉक्टर पै यांनी महाविद्यालयांची सुरुवात केली. काही वर्षातच मेडिकल इंजिनिअरिंगची कॉलेजेस सुरू झाली. आज जगातल्या काही उत्कृष्ट विद्यापीठांमध्ये गणना झालेलं विद्यापीठ म्हणजे मणिपाल विद्यापीठ. डॉक्टरांनी सुरू केलेल्या बँकेला आज आपण सिंडिकेट बँक म्हणूनही ओळखतो. एका छोट्या प्रयत्नातून अस्तित्वात आलेल्या सिंडिकेट बँकेची ही कथा आहे. Doctor T M A Pai यांची ही प्रेरणादायक कथा आहे. यांच्या आयुष्यातली एक गोष्ट सांगितल्याशिवाय ही कथा अपूर्णच राहील. Doctor T M A Pai हे नेहमी व्यवसाय वाढवण्याच्या प्रयत्नात असायचे. अशाच एका कामासाठी जात असताना त्यांची ओळख एका गुजराती व्यापाऱ्याशी झाली. त्या व्यापाऱ्याला यार्नचं लायसन हवं होतं, पण त्याची ओळख कमी पडत होती. Doctor T M A Pai यांनी त्यांच्या ओळखीचा वापर करून ते लायसन मिळवून दिले. त्या घटनेनंतर भारतीय उद्योगात एक नव्या कंपनीचा जन्म झाला. तिचं नाव होतं रिलायन्स इंडस्ट्रीज आणि तो व्यापारी म्हणजे धीरूभाई अंबानी. डॉक्टर पै यांनी केलेली मदत धीरूभाई अंबानी कधीच विसरलेले नाहीत. डॉक्टर पै असेपर्यंत रिलायन्सच्या बोर्डावर त्यांच्या कुटुंबियांपैकी एक तरी सदस्य कायम असायचाच. आजही रिलायन्सचा मुख्य अँकर सिंडिकेट बँकच आहे. काही महिन्यांपूर्वी सिंडिकेट बँकेचं कॅनरा बँकेत विलिनीकरण झालेलं आहे. पण दुधाच्या एका तांब्यापासून सुरू झालेली ही बँक कधीच विस्मरणात जाणार नाही. आपण ही सर्व मिळून नवनिर्माण करू व समाजाला दिशा देऊ. हा जो माहितीपूर्ण लेख माझ्या वाचनात आला तो मुसाफिर नावाने लिहिणारे पत्रकार विकास शहा, तालुका प्रतिनिधी, दैनिक लोकमत यांनी हा लिहिलेला आहे. धन्यवाद सर, आपण खूप दर्जेदार आणि ऊर्जादार असा लेख लिहिला आहे. या माहितीपर व्हिडिओसाठी आपल्या लेखाचा संदर्भ घ्यावासा वाटला. यातच आपल्या लेखणीचा प्रभाव तरुणांना दिशा देतोय असं म्हणता येईल. डॉक्टर तेंसे माधव अनंत पै हे भारतात एम बी बी एसचे शिक्षण देणारे, खाजगी स्ववित्त पुरवठा करणारे, वैद्यकीय महाविद्यालय सुरू करणारे ते पहिले व्यक्ती आहेत अशी माहिती उपलब्ध आहे. पै यांनी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये कस्तुरबा मेडिकल कॉलेज आणि एकोणीसशे सत्तावन्नमध्ये मणिपाल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीची स्थापना केली. त्यानंतर Manipal College of Dental Sciences, Manipal College of Pharmaceutical Sciences आणि मणिपाल प्री युनिव्हर्सिटी कॉलेज यासह इतर शैक्षणिक संस्थांचा समावेश होता.
त्यांनी त्यांचा भाऊ उपेंद्र अनंत पै यांच्या समवेत मूळतः उडुपी कर्नाटक येथे सिंडिकेट बँकेची स्थापना केली. त्याचे मुख्यालय आता मणिपाल आणि बेंगलोर येथे आहे. त्यांच्या लोकप्रिय पिग्मी ठेव योजनेची व्यवस्था डॉक्टर पै यांचे बंधू पाहत होते. डॉक्टर तेंसे माधव अनंत पै यांच्या विशाल अशा जाज्वल्य कार्यकर्तृत्वाचा गौरव भारत सरकारनं आणि कर्नाटक सरकारने केला तो प्रतिष्ठेचा पुरस्कार देऊन. भारत सरकारने एकोणीसशे बहात्तर मध्ये पै यांना पद्मश्री पुरस्कार यांना विविध संस्था आणि संघटनांनी सन्मानित केलेलं आहे. भारत सरकारने नऊ ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव रोजी पै यांच्या स्मरणार्थ टपाल तिकीट काढलेलं आहे. रिप्लेच्या बिलीव्ह it or नॉटद्वारे पै यांना त्यांच्या आयुष्यात सर्वाधिक शैक्षणिक संस्था स्थापन करणाऱ्या व्यक्ती म्हणून बहुमान, मान्यता आणि ओळख देण्यात आलेली आहे. डॉक्टर तेंसे माधव अनंत पै यांच्यासारखे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने भारताचे रत्न आहेत. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपला युवा वर्ग नक्कीच उत्तम कार्य करीत राहील. अशा या सदविचारी डॉक्टर तेंसे माधव अनंत पै यांना भन्नाट महाराष्ट्राचा मानाचा मुजरा. तुम्हाला हा माहितीपर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Bhannat Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.